एक विचित्र प्रकार समोर आलाय. दूध काढताना म्हैस एक महिलेच्या अंगावर पडली. या घटनेत महिला जखमी झाली. पाच मिनिटाच्या आत त्या म्हशीचा मृत्यू झालाय. ज्या म्हशीचा मृत्यू झाला ती म्हैस चारा खात होती, तर ज्या महिलेच्या अंगावर ही म्हैस पडली ती महिला तिचं दूध काढत होती. ही घटना राजस्थानच्या करौली जिल्ह्यातील पैटोली गावामध्ये घडली आहे. पेटोली गावचे रहिवासी असलेल्या मोहन सिंह यांच्या घरी हा विचित्र प्रकार घडलाय. या घटनेबाबत बोलताना मोहन सिंह यांनी सांगितले की माझी पत्नी म्हशीची धार काढत होती. याच दरम्यान म्हैस अचानक तिच्या अंगावर पडली. मोठा आवाज झाला. आवाज कशाचा झाला म्हणून ते पाहण्यासाठी आम्ही बाहेर आलो. पाहतो तर म्हैस माझ्या पत्नीच्या अंगावर पडली होती. या घटनेत माझी पत्नी गंभीर जखमी झाली. मी माझ्या काही नातेवाईकांच्या मदतीनं त्या म्हशीला माझ्या पत्नीच्या अंगावरून दूर केलं. मात्र त्यानंतर आम्हाला असं कळलं की त्या म्हशीचा मृत्यू झाला. मात्र म्हशीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अजून समोर आलेलं नाहीये. दरम्यान ही घटना तीन वर्षापूर्वीची आहे. मात्र सोशल मीडियावर सध्या ती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या घटनेत म्हशीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अद्याप समोर आलेलं नाही. मात्र महिला गंभीर जखमी झाली. तिच्या हातापायाला फ्रॅक्चर होतं. उपचारानंतर या महिलेला डिस्चार्ज मिळाला.